पुणे जिल्ह्यातील काँग्रेस भुईसपाट होणार आहे. त्याची कारणं तशी आहेत, स्टेप बाय स्टेप एक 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 करत राज्यातले नव्हे तर पुणे जिल्ह्यातले काँग्रेसचे एक एक बडे बडे नेते सरळ सरळ भाजपमध्ये जात आहेत. संग्राम थोपटे एक मोठं नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, विधानसभा अध्यक्षपदासाठी ज्यांचं नाव प्रामुख्याने चर्चेला येत होतं आणि ज्यांच्या वडिलांचं म्हणजे अनंतराव थोपटे यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत कायम असायचं, ते थोपटे घराणं आता भाजपवासी झालेलं आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पी सी बी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पी सी बीमध्ये आत्ताचा विषय कोणता आहे तर पुणे जिल्ह्याच्या राजकारणाचा. पुणे जिल्हा म्हटल्यावरती शरद पवार, शरद पवारांचं वर्चस्व कायम असायचं. गेले पाच पन्नास वर्षाचा राजकारणाचा सगळा आढावा घेतला तर त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये शरद पवार. आता शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस राज्याच्या राजकारणामध्ये किती खाली आली ते आपल्याला माहिती आहे. शरद पवारांच्या पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा पश्चिम महाराष्ट्राचा जो पट्टा आहे, या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसची वाताहत झालेली आहे. काँग्रेसची तर त्याहीपेक्षा वाईट झाले, वाईट म्हणजे प्रचंड वाईट आले. पुणे जिल्हा हा तसा काँग्रेसचा मूळचा बालेकिल्ला होता. आता जवळपास काँग्रेस इथं शून्यावरती यायला लागलेली आहे. मागे कसब्यामध्ये रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले, त्यावेळेस फार मोठ्या आशा पल्लवित झाल्या होत्या. वाटलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये काँग्रेस पुन्हा नव्या दमाने पुढे येईल. प्रत्यक्षामध्ये रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा काँग्रेस सोडली आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आता एकमेव राहता राहिलं जे थोपटे घराणं. थोपटे घराणं काय आहे हे जरा जाणून घेतलं तर आपल्याला त्याचं महत्त्व लक्षात येईल की संग्राम थोपटे यांचा भाजपचा प्रवेश हा काँग्रेससाठी किती मारक आहे. पुणे जिल्ह्यामध्ये शरद पवार यांची पन्नास वर्षापासून एक हाती सत्ता होती. या सत्तेला खऱ्या अर्थाने शह देणारे, थोडक्यामध्ये म्हणजे शरद पवारांना शह देणारे म्हणजे पवारांच्या संपूर्ण जिल्हा डेअरी असू द्या, जिल्हा बँक असू द्या किंवा जिल्हा परिषद असू द्या किंवा राज्याच्या राजकारणामधले आमदार असू द्या, खासदारकी असू द्या, या सगळ्यामध्ये शरद पवारांचे कट्टर शत्रू कोण असतील, कट्टर विरोधक कोण असतील तर ते नाव होतं अनंतराव थोपटे. अनंतराव थोपटे हे सहा वेळा भोर वेल्हा मतदारसंघातून आमदार होते, म्हणजे संग्राम थोपटे यांचे वडील. शरद पवारांच्या बारामती मतदारसंघामध्ये भोर आहे, त्याच्यामुळे शरद पवार जरी लोकसभेला खासदार म्हणून निवडून आले पाच सहा सहा सात वेळा, तरी सुद्धा अनंतराव थोपटे यांचा भोरचा जो बालेकिल्ला आहे ते कधीही ते पाडू शकले नाही. अनंतराव थोपटे सहा वेळा आमदार होते. संग्राम थोपटे हे तिथंच वडिलांच्या जागेवरती नंतर तीन वेळा आमदार होते. या घराण्याकडे जवळपास पन्नास वर्ष आमदारकी आहे.
आमदारकी पन्नास वर्ष आहे, मंत्रीपद जवळपास थोपटे अनंतराव हे जवळपास चौदा पंधरा वर्ष राज्य मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशीला वसंतराव दादा पाटील राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये अनंतराव थोपटे हे मंत्रिपदासाठी त्याच्या त्यावेळेस त्यांचं पहिलं मंत्रिपद होतं दुग्ध विकास मंत्री. त्यांनी आतापर्यंत जवळपास दुग्ध विकास, पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय, परिवहन, पुनर्वसन, रोजगार हमी, प्राथमिक शिक्षण, उच्च शिक्षण, फलोत्पादन, तंत्रशिक्षण, संसदीय कार्य, विधिमंडळ कामकाज, जवळपास सात दहा बारा खाती त्यांनी, त्यांचा अनुभव इतका प्रदीर्घ होता. आणि वसंतदादा यांच्यानंतर मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये कोण मुख्यमंत्री कोण असा ज्यावेळेस राज्याच्या राजकारणामध्ये विषय चर्चेला होत होता तर त्यावेळेस अनंतराव थोपटे यांचं नाव केंद्रीय निरीक्षकांकडे प्रायोरिटी होतं. परंतु शरद त्यावेळेस काँग्रेस एक होती, राष्ट्रवादी काँग्रेसचा उदय सुद्धा नव्हता त्यावेळेसचा. तर त्यावेळेस मात्र शरद पवारांनी राजकीय त्यांची खेळी केली आणि अनंतराव थोपटे यांचा पत्ता कट झाला मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून. अदरवाईज अनंतराव थोपटे हे पुणे जिल्ह्यातले एक बडप्रस्थ वसंतदादा यांच्यानंतर मुख्यमंत्री म्हणून आरूढ झाले असते. मग तेव्हापासून अनंतराव थोपटे आणि शरद पवार यांच्यातलं जे हाडवैर आहे ते कायम आहे. पण अनंतराव थोपटे यांनी कधीही माघार घेतली नाही, कधीही तडजोड केली नाही. ते कट्टर काँग्रेसी, म्हणजे राज्य मंत्रिमंडळामध्ये त्यांचा प्रदीर्घ अनुभव, त्यांना बाकी काँग्रेसच्या नेत्यांचाही भरपूर पाठिंबा असायचा. एक फरडे वक्ते आणि शरद पवार यांच्यावरती जे टीका करणारे मोजके दोन तीन लोक होते, त्याच्यामध्ये प्राध्यापक रामकृष्ण मोरे, दिवंगत शिक्षण मंत्री प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांचं नाव एक नंबरला आणि दुसऱ्या नंबरला कोणाचं नाव होतं तर अनंतराव थोपटे यांचं. अनंतराव थोपटे हे जिल्ह्याचे पालकमंत्री असताना सुद्धा त्यांनी शरद पवारांना तोंडवर काढू दिलं नव्हतं. इतकं शरद पवार यांच्यासारख्या नेत्याला तोडीस तोड शहकाटशहाचं राजकारण करणारे राज्याच्या राजकारणातलं नाव कोणाचं होतं तर ते अनंतराव थोपटेंचं होतं. इतकं थोपटे यांचं महत्त्व काँग्रेसमध्ये होतं आणि निष्ठावंत घराण्यापैकी एक म्हणून ते थोपटेंचं नाव होतं. त्यांच्या शब्दावरती त्यांच्या चिरंजीवांनी संग्राम थोपटे यांनी सलग तीन टर्म आमदारकी जिंकली बोरवेल्यामधून. त्यांना पाडण्यासाठी शरद पवारांनी भरपूर प्रयत्न केले, नंतर सुप्रिया सुळेंनी सुद्धा प्रयत्न केले, अजित पवार हे तर कायमच प्रयत्न करत राहिले, परंतु ते शक्य झालं नाही. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला सुप्रिया सुळे या लोकसभेसाठी उभ्या होत्या आणि त्यांच्या विरोधामध्ये अजित पवार यांच्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार ह्या उभ्या होत्या. सुरुवातीला सुनेत्रा पवार ह्या अनंतराव थोपटे यांच्या घरी गेल्या, त्यांचं दर्शन घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेतला. नंतर पाठोपाठ शरद पवार सुद्धा अनंतराव थोपटे यांच्या घरी गेले आणि आपलं जे झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणून अनंतराव थोपटे यांच्याकडे त्यांनी मदतीसाठी हात पसरले. शरद पवारांना अनंतराव थोपटेंचं भोरवेल्यामधलं महत्त्व माहिती होतं, म्हणून शरद पवार हे अनंतराव थोपटेंकडे घरी गेले होते. अनंतराव थोपटे यांचे चिरंजीव संग्राम थोपटे यांनी शब्द दिला आणि शब्द दिल्याप्रमाणे सुप्रिया सुळेंचं त्यांनी काम केलं, त्यांना निवडून आणलं. पण दुर्दैव असे की विधानसभा निवडणुकीला मात्र संग्राम थोपटे यांचा दारुण पराभव झाला आणि तिथे नौखाच एक उमेदवार निवडून आला. म्हणजे संग्राम थोपटेंचा तिथे पराभव झाला त्यावेळेस त्यांना लक्षात आलं की आपल्याविषयी सुद्धा सहकार्याचं राजकारण झालं आणि थोपटे घराण्याचा काटा कायमचा काढायचा प्रयत्न झाला, त्याचा बळी संग्राम थोपटे तिथे पडले. आणि तेव्हापासून संग्राम थोपटेंचं आणि पवारांचं वैर वाढत गेलं. अजित पवारांनी सुद्धा संग्राम थोपटे नकोच नकोच म्हणून वारंवार प्रयत्न केले. जिल्हा बँकेच्या मार्फत जिल्हा बँकेमध्ये संग्राम थोपटे हे संचालक होते, परंतु त्यांना कधीच त्यांनी थारा लागू दिला नाही. अनंतराव थोपटे यांनी राजगड सहकारी साखर कारखाना उभा केला. या साखर कारखान्याला त्याच्या आजारपणातून पुन्हा नव्या दावानं उभं करायचं म्हणून जवळपास ऐंशी कोटीचं मदत, ऐंशी कोटीचं कर्ज सरकार द्यायला तयार होतं, परंतु अजित पवारांनी त्याला खो घातला. तिथे संग्राम थोपटे खचले आणि त्यांनी सरळ सरळ भाजपमध्ये जायचा निर्णय घेतला. म्हणजे काँग्रेसचं एकमेव हे घराणं पुणे जिल्ह्यातलं जे शरद पवारांच्या पवार कुटुंबाला थोडक्यात अजित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे यांना पुरून उरलं होतं, ते थोपटे घराणं सुद्धा अखेर पडलं, भाजपला शरण गेलं आणि भाजपमध्ये त्यांनी आता प्रवेश घेतलेला आहे. त्याच्यामुळे काँग्रेसचा पुणे जिल्ह्याच्या राजकारणातला जो एकेकाळचा दबदबा होता तो दबदबा आता संपलेला आहे. आगामी काळामध्ये जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, महापालिका असू द्या, या निवडणुका होतील. त्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला पुन्हा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये असं नेतृत्व उभं करणं तितकंसं सोपं नाहीये. बारामती लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांचा, सुप्रिया सुळे या तीन वेळा तिथे खासदार झाल्यात. आता बारामती लोकसभा मतदारसंघाचा प्रमुख भाग हा भोरवेल्ले हा संपूर्ण डोंगराळ प्रदेश आहे, भोरवेल्ला आणि मुळशी.
म्हणजे हे तीन तालुके, पण तो विधानसभाचा एकच मतदारसंघ येतो, तो मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघात आहे. आता संग्राम थोपटे हेच भाजपवासी झाले, त्याच्यामुळे या पुढच्या काळामध्ये तिथल्या निवडणुकांना जिल्हा परिषदेला असू द्या किंवा नगरपालिकेला असू द्या, संग्राम थोपटे आणि भाजपची आतापर्यंत असलेली ताकद ही जर पाहिली तर त्या पट्ट्यातल्या जिल्हा परिषदेच्या ज्या काही पाच सहा जागा आहेत त्या, पंचायत समित्यांच्या जागा आहेत त्या त्या भाजपच्या पदरात शंभर टक्के पडणार ही खात्री आहे. पण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस नेस्तनाबूत झाल्यासारखी जमा आहे. बारामती मतदारसंघामध्ये एक तर ताकद होती भोर वेल्हा मुळशीमध्ये संग्राम थोपटे यांच्या निमित्ताने, दुसरी ताकद पुरंदर मतदारसंघामध्ये, पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जगताप, संजय काका जगताप म्हणजे माजी आमदार चंद्रकांत जगताप यांचे चिरंजीव, त्यांच्या निमित्ताने, आणि तिसरं इंदापूर, इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील माजी मंत्री त्यांच्या निमित्ताने. आता हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये गेले, परत नंतर राष्ट्रवादीमध्ये गेले, ते इकडे तिकडे त्यांचं चालूच आहे, पण तिथे इंदापूरमध्ये काँग्रेस आता झिरोवरती आली आहे. संग्राम थोपटे हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले, त्याच्यामुळं त्या पट्ट्यामध्ये सुद्धा काँग्रेस शून्यावरती आली. दुसरं दुसरं नावच नाही, दुसरे नेतेच नाही तिथे कोणी, पर्यायी नावच नाही. इतकं भरभक्कम त्यांचं नेतृत्व होतं आणि वर्चस्व कायम होतं. पुरंदरमध्ये आता संजय काका जगताप काय निर्णय घेतात याच्यावरती पुढची काँग्रेसची परिस्थिती अवलंबून आहे. पण ओव्हरऑल संपूर्ण पाहिलं तर पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ह्या तीन तालुक्यामध्ये जी काँग्रेस होती ती तर संपलीच आहे. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काँग्रेस आता चटणीला सुद्धा शिल्लक राहायची नाही अशी परिस्थिती आहे. पुणे शहरामध्ये जी काँग्रेस होती ती रवींद्र धंगेकर यांच्या आमदारकीमुळे एक बऱ्यापैकी नव्या दामाने तिथे काँग्रेसने उभारी घेतली होती. तिथे आबा बागुल त्यांनी बंडखोरी केली, त्यांना पक्षातून काढलं. नंतर बाकी बरेच छोटे मोठे बरेच नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे सुद्धा काँग्रेस सोडून गेले, धंगेकर काँग्रेस सोडून गेले. पुणे जिल्ह्यात सुद्धा, पुणे शहरात, जिल्ह्यात तर पिंपरी चिंचवडला तर काँग्रेसची वाताहतच झालेली आहे. पिंपरी चिंचवड हे इतकं मोठं तीस चाळीस लाखाचं शहर, पण या शहरामध्ये सुद्धा काँग्रेस झिरो आहे. इथे ना आमदारकी, ना खासदारकी, ना मागच्या महापालिकेला एकही सदस्य नव्हता आणि या पुढच्या काळात सुद्धा असेल की नाही याची पण गॅरंटी आहे. इतकी काँग्रेसची ताकद खा कमी झालेली आहे, म्हणजे शून्यावरती आलेली आहे. त्यामुळे काँग्रेसची वाताहत झालेली आहे. आणि संग्राम थोपटे हा एकमेव राहता, थोडक्यात उंटाच्या पाठीवरची काडी अशी काँग्रेसची अवस्था होती. आता संग्राम थोपटे यांचा आज मुंबईमध्ये प्रदेशाध्यक्ष भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष मधुकर चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये वाजत गाजत शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेसला जवळपास रामराम अशी म्हणायची वेळ आलेली आहे. काँग्रेस भवन पुण्यामध्ये मोठं आहे, सर्वात मोठं आहे राज्यातलं, परंतु तिथे काँग्रेस शून्य आहे.
पिंपरी चिंचवडला काँग्रेस शून्य आहे, जिल्ह्यामध्ये काँग्रेस शून्यावरती आलेली आहे. संग्राम थोपटे यांच्या प्रवेशाचं महत्त्व त्यासाठी जास्त आहे. आणि त्यातल्या त्यात थोपटे घराणं म्हणून थोपटे घराणं म्हणून जे पन्नास वर्ष काँग्रेसशी लॉयल होतं ते घराणं म्हणून त्यांनी सरळ सरळ आणि संग्राम थोपटे यांनी सांगितलं की माझे काँग्रेस सोडण्यामागचं कारण हे काँग्रेसचेच लोक आहेत. संग्राम थोपटे यांचं नाव विधानसभा अध्यक्षपदासाठी घेतलं जात होतं, इतकी त्यांची सिनियरिटी, इतकं त्यांचं निष्ठा आणि वर्चस्व होतं. म्हणजे नाना पटोले हे दोन हजार सतराला विधानसभा निवडणुकीनंतर जे अध्यक्षपद होते त्यांनी राजीनामा दिला. त्यांनी राजीनामा दिल्यावरती विधानसभा अध्यक्षपदासाठी कोणाचं नाव, तर संग्राम थोपटे यांचं नाव जवळपास निश्चित झालं होतं. मात्र त्या पदासाठी तत्कालीन जे राज्यपाल होते भगतसिंह कोश्यारी त्यांनी निवडणुकाच होऊन दिल्या नाही. परिणाम संग्राम थोपटे हे काय विधानसभा अध्यक्ष झाले नाहीत. संग्राम थोपटे यांना मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं मागच्या काळामध्ये, ते सुद्धा मिळालं नाहीये. त्याच्यामुळे ते शेवटी वैतागले आणि त्यांना लक्षात आलं की काँग्रेसमधूनच आपला पत्ता कट होतो, वारंवार आपल्यावर अन्याय होतो आणि जर विकास कामं करायची, जर डेव्हलपमेंट करायची, राजकारणामध्ये टिकून राहायचं तर सत्तेची कास धरून चाललं पाहिजे. त्याच्यामुळे अखेरच्या क्षणी त्यांनी निर्णय घेतला भाजपमध्ये जायचं. मध्यंतरी अमित शहा जे केंद्रातले आपले गृहमंत्री आहेत ते पुण्यात आले होते, त्यावेळेस त्यांची भेट झाली, चर्चा झाली सविस्तर. तत्पूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्याशी पण त्यांच्या दोन तीन बैठका झाल्या आणि शेवटी त्यांनी आज निर्णय घेतला आणि ते काँग्रेसमध्ये गेले. त्याच्यामुळे पुणे जिल्ह्यातल्या काँग्रेसला घरघर नाही, पुणे जिल्ह्यातली काँग्रेस नेस्तनाबूत झाली आणि भाजपला त्याचा पुरेपूर फायदा झाला. पुणे जिल्ह्यामध्ये भाजपचं जिल्ह्याच्या राजकारणात, ग्रामीण भागातलं भाजपचं वर्चस्व त्यांच्यामुळे वाढणार आहे हे तर निश्चित आहे. त्याच्यामुळं ही घडामोड, संग्राम थोपटे यांचा भाजप प्रवेश हा त्यासाठी महत्त्वाचा आहे. पाहूया, आणखीन बरेच नेते रांगेमध्ये आहेत जे काँग्रेस सोडून भाजपमध्ये जायच्या स्थितीत आहेत. येऊन अजित पवारांच्या राष्ट्रवादीची सुद्धा काही नावं आता समोर आलेली आहेत, ती सुद्धा कदाचित पुढच्या महिनाभराच्या काळामध्ये ती नावं ऐकल्यावर तुम्हाला सुद्धा शॉक बसेल. ती सुद्धा काँग्रेस सोडून आपला अजित पवारांची राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये जायच्या तयारीत आहेत. भाजप पुणे जिल्ह्यातला आपला खुंटा अशा पद्धतीने बळकट करत आहे. अच्छा, भेटूया नंतर. धन्यवाद.